काय चालू म्हणलं
कसला?
तुझं?
खुशी, शिस्तीत सांगतोय पप्पाला बर का.
हम्म.
हो नको करू, नीट सांग ना मग जरा. घरी राहायचं तर नीट राहायचं म्हणावा. बन बन नाही करायची आमच्या माग.
काय विचार चालू आहे बन ना.
काय विचार चालू आहे वय? हा, शांत बी बसायचं नाही आमच्यापाशी बसायचं तर, आहे का नाही?
हम्म.
जरा खवळ ना तू, तुला बोलता नाही येत का?
तू काय आलाय का रे? तिला बाबा तिला आता पावसाचं वातावरण आहे ना.
पावसाचं वातावरण आहे.
हा, आता पाऊस येणार आहे.
कळत नाही का? नुसतं बोर करायचं काम चाललंय.
आणि पाऊस आबा आले बाहेर तर पण डोकं टाकले का?
डोक्यात अक्कल आहे का वय?
फिरायला नाही फिरायला नाही जायचं का आपल्याला?
हा, जायचं ना मग पाऊस आला भिजू आपण.
हा ना, जायचं ना.
नका मी कालच
तू तू कोणाची? मम्मीची का पप्पाची?
कोणाची आहे बच्चा तू?
माझी नाही का?
माझी कोण आहे तू?
जान.
माझी कोण आहे? हां,
पप्पाची कोण आहे?
लालू.
लालू.
पप्पाची लालू आहे ती आणि मम्माची जान आहे. ए कुचू, काय चालवलंय? काय भन भन आहे?
आता बाहेर आहे ना, पाऊस येणार आहे आता.
फिरायला जायचं ना आपल्याला.
आणि तुम्ही काय करताय? तुम्ही काय चालवलंय?
आम्ही काय नाही चालवलं, फक्त मी हिला म्हणत मी काही नाही केलं.
तू व्हिडिओ बनवती का?
हा,
बर बर ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ बनवा. पण हे काय कळतं का नाही?
आता पावसात
हे काय लावलंय? हे असं काय आहे?
पावसाचं वातावरण आहे बाहेर, आता पाऊस येणार आहे.
अगं पाऊस तर येणार आहे, पण हे घरात काय लावलंय असं बोर करून कमून चाललंय? आपल्याला बोर करून राहिले ना ते. तुला बोलता नाही येत काय? काय चाललंय म्हणावा?
हे काय चाललंय?
त्या खुर्च्या बाहेर नेऊन ठेवल्यात, नुसता पसारा करायचा घरात.
नुसता पसारा करायचा घाला, तिथला इथला इथला तिथले शितले पण तिथले शितले.
असंच आहे नुसतं, असंच आहे नुसता, वैताग आणलाय. कळत बी नाही काही. त्या खुर्च्या बाहेर नेऊन ठेवल्यात, इतका मोठा पसारा केलाय आणि आता घरात नुसतंच झोपायचं, नुसतंच झोपायचं.
खुर्ची ते पोच येणार आहे, भिजणार आहे ती खुर्ची.
आपल्या बाहेर जायचं ना फिराय फिरायला.
हा मग पोच आता आता
आणि पाऊस आल्यावर काय करायचं? काय करायचं? भिजायचंय का?
नाही, पोच आल्यावर आहे ना.
भिजायचंय का म्हणा आपल्याला?
आपल्याला भिजायचं आहे का आता?
सुट्टी घेतली, गपचूप झोपून घ्यावा ना.
व्हिडिओ नाही बन व्हिडिओ नाही बनायला जायचं का आपल्याला?
हा, जायचं, पण ते पोच भिजायचं का? तिथं वातावरण आहे पावसाचं.
कुठं आहे पाऊस आला?
बघा म्हणा, बाहेर जाऊन बघा जरा, नुसते घरात घुसून बसले.
बाहेर जाऊन बघा बघा बघा.
आता तिथं वातावरण आहे पावसाचं, आता पाऊस येणार आहे.
किती वेळा सांगावं बाई, कळतच नाही काही.
एकदा मला म्हणलं हा, खुशी त्यानंतर एकदा त्याला संपलं ना, हे डोक्यात ताण आणतो.
नुसता डोक्याला ताण आहे, नको नको केलं या पप्पानी.
नको ते नको हे नको.
नुसतं असंच आहे, हे नको ते नको. आता भाजी करायची म्हणलं की ही नको ती पाहिजे, हाय का नाही?
हा टक्के नाक करते, तुला मारायला लागल.
तू कोणाची आहे?
मम्मीची.
माझी नाही का?
नाही.
जाऊ दे, तुला फिरायलाच नाही नेणार मग.
आम्ही जाऊ म्हणा, मम्मीकडे पैसे येत लय.
मम्मी काय पाहिजे?
जाऊ दे मग, माझ्याकडे पण आहे.
मम्मी, मम्मी मला खायला देईन.
मी नाही देत का?
तुम्हाला दिली नाही देत ना? नाही देत ना?
बरं, तुला लॉलीपॉप घेऊन देतो.
तिला पॉप नाही आवडत.
सांग, तू कोणाची आहे मग? मम्मीची का पप्पाची?
काय आवडत बच्चा तुला?
दिली आज.
तिला जेली आईच आवडते. हम्म?
हं?
नुसता वैताग दिलाय.
आता पप्पाला आहे ना गच्च झोपा.
आधी आधी उठून बाहेर म्हणा, झोपायचं नाही, आधी उठा म्हणा.
आधी उठा मग खुर्ची आणा मग झोपा.
<laughs> काय लावलंय हे नुसतं रोजच.
हे रोजच लोट आहे शीतल रोजी आपल्याला भिजायचं नाही.
काम करू देत आणि मला काम करू देत नाही, नुसतंच व्हिडिओ बनवायला चल चल इकडं फिरायला आणि चल तिकडं फिरायला, आणि काम कोण करणार आहे? आल्यावर मलाच बसावं लागतं करत. तुम्ही घेता झोपून.
आणि ते मग काय डोकं चक्कर काय रे चक्कर. आता ना पावसाचं आणि खुर्ची घेत नाही.
पावसाचं वातावरण लय धरलंय. हा, पावसाचं वातावरण आहे, कळत नाही का पप्पी तुला?
आता पोचा नाही पक्कन पोचा येणार आहे आणि पक्कन कपडे धुवायला लागन.
समजत का नाही काही?
आता मला पूजा का.
मग मी जाऊ का कपडे धुवायला जाऊ का हो?
हा.
तुम्ही सांगा ना त्यांना, म्हणा उठून बसा ना, कशाला बोर करता सगळ्याला.
आता मला आहे ना जे बाप्पा करायचंय नाक नाही करायचं.
मी जे बाप्पा केलं पण तुला माहिती का?
बरं बरं.
हे बघ माझ्या कपाळाला कुंकू.
मला वाटत अजून.